मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. यशस्वी होण्यासाठी जीवनामध्ये खूप मोठी स्वप्न पहा आणि त्यासाठी शालेय जीवनापासूनच नियोजन करा, असे आवाहन युवा अभ्यासक वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी म्हसवड येथे केलंय. क्रांतीवीर English medium C B S E school म्हसवडच्या इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम म्हसवड येथे आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा कीर्तनकार धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे राज्य अध्यक्ष अक्षय महाराज भोसले तसेच ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गुंजवटे याबरोबरच संस्था सचिव सुलोचना बाबर, प्राचार्य राहुल फुटणे उपस्थित होते. यावेळी बोलताना अक्षय महाराज भोसले म्हणाले, आजच्या स्पर्धेच्या जगात स्वतःकडील ज्ञानाला प्रचंड महत्त्व आहे. ज्ञान मिळवण्यासाठी वाचनाला पर्याय नाही. नियमित अभ्यासाबरोबरच अवांतर वाचन ही काळाची गरज झालेली असून त्याद्वारे स्पर्धा परीक्षेत यश मिळवणे शक्य आहे. यावेळी संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर, ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गुंजवटे, संस्था सचिव सुलोचना बाबर, शिक्षक प्रतिनिधी सुवर्णा टाकणे, विद्यार्थी प्रतिनिधी अथर्व आडसर, गौरी पवार यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक प्राचार्य राहुल फुटाणे यांनी केले. सूत्रसंचालन उत्कर्षा उणउणे आणि क्रांती दोलतडे यांनी केले, तर ओंकार पिसे यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.